लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा आक्रमकरित्या प्रचार करून sharad pawar यांनी ऐंशी टक्क्याच्या स्ट्राईक रेटनं तब्बल दहा पैकी आठ लोकसभेचे खासदार निवडून आणले. आता सुद्धा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. अशात महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप अजूनही सुरू झालेलं नाही. असं असताना सुद्धा sharad pawar यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आक्रमकपणे उतरवायचा प्लॅन केलेला दिसतोय आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीसाठी sharad pawar यांनी धडाधड पद्धतीचा प्लॅन आखलाय की काय अशी चर्चा सुरू झाली. कारण जागा वाटपाची अजून चर्चा झाली नसताना सुद्धा मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये sharad pawar यांनी तीन दिवसामध्ये जवळपास चार ते पाच विधानसभा मतदारसंघाचा दौरा तर केलाच, परंतु केवळ दौरा केला नाही तर त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणच्या उमेदवारीचे संकेत दिले, काही ठिकाणी तर उमेदवारांची घोषणा सुद्धा केली. या दोन तीन दिवसामध्ये सुरुवातीला त्यांनी करमाळा या ठिकाणी ते गेले. करमाळा या ठिकाणी जाऊन थेट त्या ठिकाणी करमाळा विधानसभेचे भावी उमेदवार कोण असतील त्याची घोषणा करून टाकली. या ठिकाणी सध्या अजितदादा गटाचे संजय मामा शिंदे हे आमदार आहेत, तर मागच्या वेळेस अतिशय अल्पमताने पराभूत झालेले नारायणआबा पाटील यांना sharad pawar गटाची उमेदवारी हवी. नारायणआबा पाटील यांनी करमाळा विधानसभेसाठी तयारी केली असली तरी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी sharad pawar गटाच्या उमेदवाराचा प्रामाणिकपणे प्रचार केला, त्यामुळं त्या ठिकाणी sharad pawar गटाचे खासदार निवडून सुद्धा आले. आता त्या ठिकाणी संवाद दौऱ्याच्या माध्यमातून sharad pawar गटानं करमाळा विधानसभेसाठी संजय मामा शिंदे यांच्या विरोधामध्ये नारायणआबा पाटील हेच आपले उमेदवार असतील हे जाहीर करून टाकलं. त्यानंतर sharad pawar गटानं आपला मोर्चा वळवला तो म्हणजे नगरमधील अकोले विधानसभा. अकोले विधानसभामध्ये सध्या अजितदादा गटाचे किरण लव्हाटे आमदार आहेत. मागच्या वेळेस त्यांनी कशी उमेदवारी घेतली, त्यांनी कसं आपल्याला खोटं बोलून अजित पवार गटामध्ये ते गेले, आपण sharad pawar यांची साथ सोडणार नाही म्हणणारे किरण लव्हाटे यांना कुठं बसायचं याची अक्कल नसल्याचं थेट मेळाव्यामध्ये sharad pawar यांनी सांगितलं. एवढंच नाही तर आपल्या बाजूला त्या ठिकाणी अमित भांगरे या युवा त्या ठिकाणी उभा करून याच्या पाठीमागं तुम्ही सगळी ताकद उभी करा असं जमलेल्या जनतेला त्यांनी सांगितलं. यावरूनच मागच्या काही दिवसापासून अमित भांगरे हे अकोले विधानसभासाठी sharad pawar गटाकडून उमेदवार असतील का अशी चर्चा सुरू होते. काल sharad pawar यांनी आप-, अमित भांगरे यांना आपल्या सोबत उभा करून संपूर्ण भाषणादरम्यान अमित भांगरे हे त्यांच्या बाजूला उभे होते आणि सरते शेवटी sharad pawar यांनी अमित भांगरे यांच्या पाठीशी तुमची सगळी शक्ती जर उभी केली तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोले विधानसभेमध्ये त्या ठिकाणी बदल होणार हे जवळपास शंभर टक्के खरं असं म्हणून आगामी काळामध्ये अकोले विधानसभासाठी sharad pawar गटाकडून अमित भांगरे हे उमेदवार असतील हे स्पष्ट करून टाकलं.
त्यानंतर sharad pawar गटानं आपला मोर्चा वळवला तो म्हणजे त्यांचे जुने सहकारी असणारे दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम हे उमेदवार असण्याची चर्चा sharad pawar गटामध्ये सुरू आहे. देवदत्त निकम यांची घोषणा आधीच अमोल कोल्हे यांनी केली होती, मात्र ठाकरे गटानं त्याला प्रचंड विरोध केला होता. असं असताना सुद्धा sharad pawar यांनी आंबेगाव विधानसभेचा दौरा सुरू केला आणि एकूणच त्यांच्या या दौऱ्याच्या माध्यमातून आंबेगाव विधानसभेसाठी sharad pawar गटाकडून देवदत्त निकम हेच कसे उमेदवार असतील हा संदेश त्यांनी जनतेमध्ये सोडून दिला. आणि त्यानंतर या दौऱ्याची सुरुवातच त्यांनी ज्या ठिकाणाहून केली होती ते म्हणजे तासगाव. तासगावमध्ये सध्या सुमनताई पाटील या आमदार आहेत. त्या ठिकाणी रोहित पाटील हे sharad pawar गटाकडून उमेदवार असण्याची चर्चा सुरू आहे. त्यांचं जाहीरपणे sharad pawar यांनी रोहित पाटील हेच तासगाव विधानसभेचे sharad pawar गटाचे उमेदवार असतील असं जाहीर सांगितलंय. एकीकडे जागा वाटपाची चर्चा अजूनही सुरू झाली नसताना ज्या काही विधानसभेच्या जागा कुठेही वाद होणार नाहीत अशा ठिकाणचा दौरा करून जनतेमध्ये आपल्या पक्षाकडून आपल्या गटाकडून जो उमेदवार असेल तो चेहरा एक पर्याय म्हणून sharad pawar हे देण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून सगळ्या माध्यमांच्या द्वारे तो चेहरा जनमानसामध्ये जाईल आणि आधीच पवार गटाविषयी किंवा एकूणच महाविकास आघाडीच्या बाजूने जे वातावरण आहे त्याचा फायदा आता जर उमेदवाराची घोषणा केली तर त्या उमेदवाराला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून त्याचा मोठा फायदा होईल हे हेरून sharad pawar हे वेगवेगळ्या विधानसभेमध्ये जात आहे आणि धडाधड त्या ठिकाणी उमेदवारांची घोषणाच करून टाकताय. मित्रांनो, अशा पद्धतीनं उमेदवारांची घोषणा केल्यानं sharad pawar गटाला फायदा होईल का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.